ऐका ना मंडळी, ह्या पद्धतीने जर तुम्ही अनारसे बनवले ना, तुमचे अनारसे हसणार नाही आणि फसणार नाही. एकदम वाटीचं आणि किलोचं वजनी प्रमाण मी सांगितलेलं आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने फॉलो केलं तर एकदम मस्त जाळीदार खुसखुशीत अनारसे होतील. इथे वजनी जर म्हणाल तर 1 किलो तांदूळ घेतला आहे, रेशनिंगचा जुना तांदूळ आहे. तुमच्या रेशनिंगचा नसेल तर तुम्ही कुठलाही जुना तांदूळ घेऊ शकता. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा. स्वच्छ धुल्यानंतर आपल्याला हा 3 दिवस पूर्ण भिजत घालायचा आहे. तर बघा, स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि पहिल्या दिवशी असं तांदूळ भिजतं. थोडंसं पहिल्या दिवशी एवढा फेस नाही येत, तिसऱ्या दिवशी जास्त येतो, कारण तिसऱ्या दिवशी वास येतो ना. फक्त असं खालीवर करायचं आणि 2 दिवस असंच धुवून काढायचं. तिसऱ्या दिवशी स्वच्छ 1-2 पाण्याने धुवायचं, कारण तिसऱ्या दिवशी तांदळाचा वास येतो. बघा, हातावर असं चोरून जर पाहिलं ना तांदूळ एकदम त्याचा चुरा होतो, म्हणजे छान भिजले गेले. 3 दिवस पूर्ण भिजवून घ्यायचे. चौथ्या दिवशी आपल्याला हे पाण्यातून बाहेर काढायचे आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने आणि चाळणीत असे निथळ ठेवायचे. एक 10-15 मिनटं निथळले की सुती कपड्यावर सुकत घालायचे. अजिबात जास्त वेळ घालायचे नाही, उन्हात अजिबात घालायचे नाही. ही महत्त्वाची टीप आहे. उन्हात जर घातले तर तुमचे अनारसे जमणार नाही. घरातच तुम्ही हवेत किंवा फॅनखाली फक्त अर्धा तास ठेवायचे आहे. असे हात लावला की थोडे 2-3 दाणे हाताला चिटकले पाहिजे. फक्त त्यातलं पाणी सुकलं पाहिजे, ओलावा तसंच पाहिजे, तरच अनारसे एकदम व्यवस्थित जमतात. मग ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून मस्त बारीक दळून घ्यायचे आणि जी सुजीची चाळण आहे ना एकदम बारीक, तिने आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचं आहे. हे पण महत्त्वाचं आहे. आपण जी रव्याची चाळणी आहे ना तिने नाही तर सुजीच्या चाळणी चाळायचे. बघा, त्यातला रवा जो आहे ना पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालून दळायचं. सर्व पीठ चाळणीने चाळून घ्यायचं. आता गूळसुद्धा वजनी प्रमाणात मी 700 ग्रॅम दाखवलेला आहे. आता वाटीच्या प्रमाणात दाखवणार आहे तुम्हाला. 4 वाटी इथे हे दळलेलं पीठ भरलेलं आहे. जर तुम्ही वाटीचं माप करणार असाल तर पीठच मोजायचं, तांदूळ मोजायची गरज नाही. आता इथे बघा, त्याच वाटीने सपाट 2 वाटी गूळ हा किसून घेतला आहे, त्यामुळे तो असा खाली बसतो. जर फोडून घेतला तर जास्त वाटी फुल भरेल. मग तुम्ही जसं किसून किंवा फोडून घेशाल त्यानुसार गूळ घालायचा. म्हणजे एका 4 वाटीला 2 वाटी गूळ घालायचा. वेलची जायफळ पावडर घालायची. गूळ म्हणला की जायफळ घालायचंच, एकदम छान चव येते. आणि 2 चमचे साजूक तूप घातल्याने अनारसे खूप मस्त जाळीदार आणि चविष्ट होतात. आता हे सर्व गूळ एकत्र केल्यानंतर अजिबात चोळत वगैरे बसायचं नाही. मिक्सरच्या भांड्यात पुन्हा घालायचं आणि गरगर फिरून घ्यायचं. फिरवल्या मस्त सर्व गूळ आणि पिठी एकदम एकजीव होती. आणि बघा, लगेच याचा गोळा तयार झाला आहे. मस्त याचे गोळे बनवायचे आणि डब्यामध्ये ठेवायचे आणि 2 दिवस हे पीठ मस्त भिजू द्यायचं. तुम्ही जर लगेच म्हणाल तर लगेच अनारसा होईल, पण एवढं खुसखुशीत होणार नाही, कारण पीठ मुरल्यानंतर त्याचे अनारसे जाळीदार होतात. पण तुम्ही म्हणले जर लगेच अनारसे खायचे तरी त्याचं होऊ शकतं, इतकं छान पीठ झाले. असं डब्यामध्ये 2 दिवस भिजून ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही याचे अनारसे बनवू शकता. आणि जेवढे अनारसे बनवायचे तेवढं पीठ बाहेर काढायचं आणि बाकीचं फ्रीजमध्ये तुम्ही 5-6 महिनेसुद्धा ठेवू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही अनारशाचं पीठ केलं ना, अजिबात अनारसे बिघडणार नाही. याच्या पुढचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ लवकरच चॅनलवर अपलोड होईल.